नमस्कार बालदोस्त मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? उद्या संक्रांत आहे, मकर संक्रांत. बघा, थंडीच्या दिवसामध्ये आपण छान छान तिळगुळ खातो. का बरं खातो? कारण तीळ आणि गुळामध्ये आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे घटक असतात, म्हणून तिळगुळाला खूप महत्त्व आहे. तसंच या दिवसामध्ये भोगीची भाजी, बाजरीची भाकरी असेही पदार्थ आपण खातो. तर या तिळगुळ करण्यासाठी जो तीळ लागतो ना, त्या तिळाची गंमत सांगणारं एक गाणं मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. गाणं लिहिलंय लीलावती भागवत यांनी. गाण्याचं नाव आहे कणभर तीळ. वाटाणा, फुटाणा, शेंगदाणा उडत चालले टणाटणा, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघेही जण. तीळ चालला भर भर, थांबत नाही कुठे पळभर. तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठं, मला नाही सवड. ऐक तर जरा, पहा तर खरा, कणभर तिळाचा मणभर नखरा. बघा तरी थाट, सोडा माझी वाट, बघूया गंमत, करूया जम्मत, चला रे जाऊ याच्या बरोबर. तीळ चालला भर भर, वाटेत लागलं ताईचं घर. तीळ शिरला आत, थेट चालला स्वयंपाकघरात. ताईच्या हातात रिकामी परात, हलवा करायला तीळ नाही घरात. ताई बसली रुसून, तीळ म्हणाला हसून, घाल मला पाकात, हलवा कर झोकात. ताईने टाकला तीळ परातीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत, इकडून तिकडे बसली हलवीत. शेगडी पेटली रसरसून, वाटाणा, फुटाणा, शेंगदाणा गेले घाबरून. पण तीळ पहा कसा, हाय नाही होय नाही, हसे फसा फसा. पाकाने खुलतोय, काट्याने फुलतोय, अरे पण हे काय, तीळ कुठे गेला? काटेरी पांढरा हलवा कुठून आला? वाटाण्या, फुटाण्या, शेंगदाण्या, पाहिलीत ना गंमत, कणभर तिळाची मणभर करामत. एवढासा म्हणून हसलात मला, एवढासा म्हणून हसलात मला, खुलवीन मी तर सर्व जगाला, खुलवीन मी तर सर्व जगाला. काय आवडलं का गाणं? हे गाणं नक्की पाठ करा आणि तुमच्या घरी सगळ्यांना म्हणून दाखवा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. बालबडबड बघत रहा आणि सर्वांबरोबर शेअर करा. धन्यवाद.